तू तिथे राहते आणि इथे आले. तू बराबर माझ्या शनी परत दे. नाही देणार. इथे पन्नास नुसती ती काय भेदाची घालीन असा दाब डोक्यात घालीन तुझ्या. आणि माझ्या शनी दे, माझ्या शनी दे, माझ्या शनी दे, माझ्या शनी दे.
काय
थांब ना.
आम्ही माझ्या घरी
अरे ही यातली जणी कोण?
अरे तुला जनी पाहायची आहे आणि कशासाठी?
अरे त्याचा लय गावात उदो उदो चाललाय,
म्हणून तुला जनी पाहायची आहे. मग ही पहा
त्याला भेटायचं. ही भांडखोर जणी.
जनी.
जणी जरा थांब, भांडतेस कशाला?
हो काय करू, माझ्या हिने गोवऱ्या चोरल्या, मी काय देऊ?
तुझ्या तुझ्या भावाला तर
नाही नाही, त्या माझ्या होत्या, त्या माझ्या होत्या.
तुझ्या कशा घातल्या? इथे घातल्या आणि इथे बसल्या आणि तुझ्या आता आणि मोठ्या घालतो
जणी ऐक, जणी थांब. तुझ्या भावाला
करायचं काय? हो ह्या क्षणी आम्ही घातल्या ना, त्याच्यात विठ्ठल जर ना झाला तर त्या माझ्या नाही आलं तर असंच त्या.
काय आहे? हा
मग ठीक आहे, बघ पहा तुम्ही.
बघू, थांब मी बघतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता काय करायचं? माझ्या शिन्या पाहिल्या
हो ह्या तर खरंच.
पाहिलं जनीची महत्व पाहिली.
घातले, आता तू चल घागाई दे तुझी आणि हे तुझा हत्याचा.
हो
तुझ्या मान आहे.
हो पांडुरंगाची श्रद्धा, पांडुरंगाचा विश्वास आहे. सर्व आपलं हे
जनी तू पण चल घरी, आता जाऊया.
हो, देवाच्या अंगावर शाल घालून दागिने चोरीला गेले.
होय,
कोणी चोरले असेल बरे?
काय माहिती नाही.
हो, ही शाल कोणाची?
ही शाल जनीचीच असेल.
चला मग नामदेवांच्या घरी जाऊया आणि जा विचारूया.
चला तर.
हो आला या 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 कुठे राहिला? बसा बसा. पांडुरंगाची भक्ती झाली, पांडुरंगाची भक्ती झाली तुमची.
पांडुरंगाचं नामस्मरण करणं हाच आमच्या जीवनाचा नियम.
बरं आहे. यदा कदा सदा पांडुरंग पांडुरंग. संसाराला काहीतरी बघा. हा ती जणी, अहो काय सांगावे जणीला, त्या ती जणी ऐकतच नाही.
अगं असं काय केलं तिनं?
काय केलं अहो जण,
घरातील सर्व कामं तर करते.
अहो एक सुद्धा काम करत नाही घरातली. काय म्हणावं त्या जणीला?
काय सांगतेस तू?
हा काय बघा तरी, घरातली कामं सर्व तशी झाली. मी घरातली कामं संपूर्ण तोपर्यंत जणीला बघा तुम्ही. हा
पांडुरंग. आणि कोण आलं बाहेर?
हो नामदेव, धनी कुठे आहे?
जनी.
हो
आणि अचानक असे तुम्ही माझ्या दारी,
हो, कारण कारणच तसं आहे.
असं काय कारण घडलं?
तुम्ही आधी जनीला बाहेर बोलवा.
जनी, अगं पोरी इकडे.
काय म्हणता पुजारी बाबा?
जनी ही तुझी शाल ना?
हो, कुठे मिळाली तुम्हाला? हो
देवाच्या अंगावर भेटली.
हो का?
हो,
देवाच्या अंगावर. आणि ती कशी का?
काय माहिती. हे बघ, तुम्हाला पुरावा म्हणून दाखवतो. हे बघा, देवाचा रत्नहार चोरला जनीने.
काय सांगतो?
हो, पुरावा आहे हा बघा.
तिला काय कमी आहे आणि कशाची उणीव आहे म्हणून ती.
हो, मी कशाला चोरी करेन?
बोंबा,
मी नाही चोरी.
जनीवर माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि ती पांडुरंगाची भक्त आहे.
मी पांडुरंगाची भक्त आहे. मला दागिने पैसा काही नको, फक्त पांडुरंगाने पोटभर अन्न.
ते काय सांगू नका. हिला सुळावर चढून शिक्षा द्यावीच लागेल आणि हिची
हो हो
थांबा
भिंगवणीच काढायला पाहिजे.
जमीन
थांबा थांबा, मी पांडुरंगाजवळ विनवणी करतो. विठ्ठला
नामा सांगे विठ्ठला, नामा सांगे स्वामी, ही चोरी करणार नाही जाणी, ही चोरी करणार नाही जाणी, ही चोरी करणार नाही जाणी.
करणार नाही, करणार नाही. विठ्ठला.
नामा सांगे. प्रत्येक प्रत्येक रात्री अपरात्री पांडुरंग माझ्या मदतीला येतो.
हे बरोबर आहे, पण हा रत्नहार तुझ्या जवळ सापडला पोरी.
एके दिवशी काय झालं, रडत असताना त्याला घाम आला आणि तो सुस्त झाला म्हणून त्याने काढून ठेवला. आणि परत काय झालं, झोपला काकडे गेला, शाल घेऊन गेला. पुढचं मला काहीच माहित नाही हो. आता तुम्ही हे करा, काहीची शिक्षा द्या मला. मी पांडुरंगासाठी भोगायला तयार आहे. माझ्या नावाला अपवाद कुठं लागला?
थांबा पुजारी, जनी निर्दोष आहे.
हो, काय बोलता तुम्ही? साक्षात पांडुरंगांचं दर्शन झालं आज.
हो मी
देवा मला जर अशी शिक्षा करायची होती तर खांबावर का केला असतो माझा?
जसं जनीनं
मी काय तुला मदतीला बोलावलं नसतं, पण तू धावून येत होता. मग असं का आज मला उशीर झाला तुझा? बाकी भक्तगण तिथे आहे, पण जनीने एवढे हे करून मला काहीच वाटलं नाही. आधी माझ्यावरचा ह्या लोकांना कलंक धुवून काढ, त्यानंतर मी मरणाला मोकळे. मला मरण नको, पंढरपुरात नको, ह्या लोकांचा
पुजारी, जसं जनीनं तुम्हाला म्हटलं आहे तसंच झालेलं आहे.
धाव धाव घाली तू आता चालू नको.
त्यामुळे जनी निर्दोष आहे.